Swanandi Career Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण टोपण नाव आणि संपूर्ण नाव याविषयी हा व्हिडिओ पाहणार आहोत. यावरती प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्नमध्ये दरवर्षी विचारण्यात आलेले आहेत. त्या पद्धतीचे आपण 100 महत्त्वाचे व्यक्ती आणि त्यांची टोपण नावं काय काय आहेत आणि पूर्ण नाव त्यांचं काय आहे हे आपण पूर्ण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पहिल्या क्रमांकावरती आहे तर टोपण नाव आहे आरती प्रभू. तर हे कोणाचं नाव आहे? चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं. दुसरा आहे अनंत तनय, म्हणजे कोण तर आहेत दत्तात्रय अनंत आपटे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे तर अनिल, हे टोपण नाव कोणाचं आहे? तर आत्माराम रावजी देशपांडे यांचं अनिल हे टोपण नाव आहे. यामध्ये चौथा क्रमांक आहे अमर शेख, यांचं पूर्ण नाव मेहबूब पठाण. पाचवा क्रमांक आहे अज्ञातवासी, पूर्ण नाव दिनकर गंगाधर केळकर. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, ज्या प्रश्नाच्या पुढं मी स्टार करतोय तो प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. सहावा क्रमांक आहे इंद्रजित कुलकर्णी, तर यांचं नाव काय आहे? दत्तात्रय पुंडे. सातवा क्रमांक आहे काका कालेलकर, हे कोणाचं नाव आहे? दत्तात्रय बाळकृष्ण कालेलकर यांचं. आठवा क्रमांक आहे काव्यविहारी, हे धोंडो वासुदेव गद्रे यांना म्हटलं जातं. यानंतरचा नववा क्रमांक आहे कुंजविहारी. कुंजविहारी म्हणजे कोण आहेत? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. दहावा क्रमांक आहे कुसुमाग्रज. तर सर्वांना माहिती आहे की कुसुमाग्रज हे जे आहे हे वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. 11वा क्रमांक आहे पहा कृष्णकुमार. तर कृष्णकुमार कोणाला म्हटलं जातं? सेतू माधव पगडी यांना. यानंतरचा आहे पहा गदिमा. गदिमा कोण आहे? तर गणेश दिगंबर माडगुळकर. गदिमा हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. 13वा प्रश्न आहे कवी गिरीश, हे पूर्ण नाव कोणाचं असणार आहे? पहा, शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव आहे कवी गिरीश. यानंतर आहे पहा 14वा केशव कुमार. तर केशव कुमार कोण आहेत? तर प्रल्हाद केशव अत्रे, त्यांना आपण प्र के अत्रे या नावानं ओळखतो. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. 15वा क्रमांक आहे कवी ग्रेस. तर कवी ग्रेस हे जे आहे हे पूर्ण नाव टोपण नाव कोणाचं आहे? माणिक शंकर गोडघाटे यांचं. हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. 16वा आहे पहा गोल्या घुबड. तर हे कोणाला म्हटलं जातं? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. 17वा क्रमांक आहे गोविंद. गोविंद कोणाला म्हटलं जातं? गोविंद त्र्यंबक दरेकर यांना. 18वा क्रमांक आहे गोविंदाग्रज. हा महत्वाचा प्रश्न आहे पहा, गोविंदाग्रज म्हणजे कोण? राम गणेश गडकरी. 19वा क्रमांक आहे चारुता सागर, हे जे आहे हे दिनकर दत्तात्रय भोसले यांना म्हटलं जातं. 20वा क्रमांक आहे छोटा गंधर्व कोणाला म्हटलं जातं? सौदागर नागनाथ गोरे यांना. प्रश्न हा देखील महत्वाचा आहे. 21वा क्रमांक आहे जागल्या. तर हे टोपण नाव कोणाचं आहे? दगडू मारुती पवार यांचं. 22 क्रमांक आहे जीवन संजीवनी मराठे. तर संजीवनी मराठे असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी डबल प्रिंट झालेलं आहे. तर जीवन हे जे टोपण नाव आहे हे संजीवनी मराठे यांचं आहे, लक्षात ठेवायचं, हेच समोरच्या याच्यामध्ये आहे.
यानंतर आहे पहा ठणठण पाळ. ठणठण पाळ कोण आहे? तर जयवंत दळवी. 24 क्रमांक आहे संत तुकडोजी महाराज. तर लक्षात घ्यायचं की संत तुकडोजी महाराज हे जे आहे हे त्यांचं टोपण नाव आहे आणि त्यांचं पूर्ण नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. 25वा क्रमांक आहे दासोपंत. तर दासोपंत कोणाला म्हटलं जातं? दासोपंत दिगंबर देशपांडे यांना. हे दोन्हीही प्रश्न परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. 26 क्रमांक आहे पहा दिवाकर. तर दिवाकर हे पूर्ण नाव कोणाचं असणार आहे? शंकर काशीनाथ गर्गे यांचं दिवाकर हे टोपण नाव आहे. 27 क्रमांक आहे दिवाकर कृष्ण. तर हे दिवाकर कृष्ण केळकर यांना म्हटलं जातं किंवा त्यांचं टोपण नाव आहे. 28 क्रमांक आहे नागेश. तर पूर्ण नाव असणार आहे नागेश गणेश नवरे. 29 क्रमांक आहे नाथ माधव. हे पूर्ण नाव कोणाचं असणार आहे लक्षात ठेवा, द्वारकादास माधवराव पितळे यांचं. यानंतरचं 30 क्रमांक आहे निशिगंध. तर हे टोपण नाव रामचंद्र श्रीपाद जोग यांचं. 31 क्रमांक आहे शाहीर प्रभाकर. तर हे कोणाला म्हटलं जातं? प्रभाकर जनार्दन दातार यांना. यानंतरचा प्रश्न आहे बा की बा. बाकीबा हे जे नाव आहे टोपण नाव हे बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचं आहे. 33 क्रमांक आहे बालकवी. तर बालकवी हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना म्हटलं जातं. प्रश्न इम्पॉर्टंट आहे. यानंतर आहे बालगंधर्व. 34वा क्रमांक आहे बालगंधर्व. तर नारायण श्रीपाद राजहंस. हे दोन्हीही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. 35 क्रमांक आहे कवी बी. तर कवी बी कोण आहेत? नारायण मुरलीधर गुप्ते. हा तिसरा देखील प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. यानंतर 36 क्रमांक आहे बी रघुनाथ. तर भगवान रघुनाथ कुलकर्णी यांना म्हटलं जातं बी रघुनाथ. 37 क्रमांक आहे भाऊ पाध्याय. तर भाऊ पाध्याय जे आहेत हे प्रभाकर नारायण पाध्याय आहेत. 38 क्रमांक आहे भालचंद्र नेमाडे यांचं पूर्ण नाव आहे भागवत वना नेमाडे. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. क्रमांक 39 माधव ज्युलियन. तर हे जे आहे हे माधव त्र्यंबक पटवर्धन यांना म्हटलं जातं. प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. 40 क्रमांक आहे माधवानुज. इम्पॉर्टंट प्रश्न आहे पहा, काशीनाथ हरी मोडक. 41 क्रमांक आहे मामा वरेरकर. तर भार्गव विठ्ठल वरेरकर यांचं टोपण नाव आहे मामा वरेरकर. 42 क्रमांक आहे संत मुक्ताई. तर यांचं पूर्ण नाव पहा मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी हे 43 क्रमांक आहे मोरोपंत. तर मोरोपंत यांचं पूर्ण नाव मोरेश्वर रामचंद्र पराडकर. 44 क्रमांक आहे राजा मंगळवेढेकर. पूर्ण नाव वसंत नारायण मंगळवेढेकर. यानंतर आहे पहा रे टिळक. पूर्ण नाव नारायण वामन टिळक. यानंतरचा क्रमांक आहे लता जिंतूरकर यांचा. तर यांना म्हटलं जातं लक्ष्मीकांत तांबोळी हे त्यांचं नाव आहे. लोकहितवादी म्हणून कोणाची ओळख आहे? गोपाळ हरी देशमुख यांची. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. TCS, IBPS, police bharti अशा सर्व कोणत्याही पॅटर्ननुसार जरी प्रश्न घेतला तर आपल्याला लोकहितवादीवरती प्रश्न विचारण्यात आले आहेत. यानंतर प्रश्न आहे वसंत बापट. तर वसंत बापट हे कोणाला म्हटलं जातं? विश्वनाथ वामन बापट यांना. यानंतर आहे 49 क्रमांक विंदा करंदीकर. तर हे गोविंद विनायक करंदीकर यांना म्हटलं जातं. प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. लोकहितवादी देखील इम्पॉर्टंट आहे, संत मुक्ताई हे देखील इम्पॉर्टंट आहे, मोरोपंत देखील इम्पॉर्टंट आहे.
यानंतरचा आहे पहा संत विनोबा, तर यांना काय म्हटलं जातं? विनायक नरहर भावे. विभावरी शिरूरकर पूर्ण नाव मालतीबाई बेडेकर. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं पूर्ण नाव विष्णू भिकाजी गोखले, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. श्रीधर पूर्ण नाव ब्रह्माजीपंत ब्रह्मानंद नाझरीकर. संजीवनी संजीवनी रामचंद्र मराठे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. साने गुरुजी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यांचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. सानिया पूर्ण नाव काय आहे? सुनंदा बलरामन. सुमित्रा बोधनकर पूर्ण नाव आहे डॉक्टर अरुणा ढेरे, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. होनाजी बाळा, होनाजी शेलारखाने आणि बाळा करंजकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. संत ज्ञानेश्वरांवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो पहा. संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. कुमार गंधर्व कोण आहेत? शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकल्ली. सवाई गंधर्व कोण आहेत? तर रामभाऊ कुंदगोळकर. नूतन गंधर्व कोण आहेत? तर विनायक कृष्णा देशपांडे. यानंतर आहेत पहा आनंद गंधर्व, हे कोण आहेत? आनंद भाटे. गुणी गंधर्व लक्ष्मण प्रसाद जयपूरवाले. हिंद गंधर्व शिवरामबुवा दिवेकर. भावगंधर्व हृदयनाथ मंगेशकर, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. देवगंधर्व भास्कर बुवा बखले. भूगंधर्व उस्ताद रहमत. महाराष्ट्र गंधर्व सुरेश हळदणकर. पठ्ठे बापूराव हे कोणाचं नाव आहे पहा, तर श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचं. आनंद फंदी अनंत भवानीबाबा घोलप. संत तुकारामांचं पूर्ण नाव तुकाराम बोल्लोबा आंबिले किंवा मोरे. संत रामदास यांचं पूर्ण नाव नारायण सूर्याजी ठोसर. आणि मित्रांनो हे दोन्हीही जे प्रश्न आहेत हे पूर्ण महत्त्वाचे आहेत. यानंतर आहे पहा 74 क्रमांक स्वामी विवेकानंद, पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त. स्वामी रामानंद तीर्थ व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. बाबा आमटे यांचं पूर्ण नाव मुरलीधर देवीदास आमटे. हा प्रश्न आपल्याला 2018 आणि 2014 या दोन वर्षी विचारण्यात आला होता पहा police bharti साठी. अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव किसन बाबूराव हजारे. बाबासाहेब पुरंदरे यांचं पूर्ण नाव बळवंत मोरेश्वर पुरंदरे. रामदेव बाबांचं पूर्ण नाव रामकिशन यादव. प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. हे तिन्ही चारही जे प्रश्न आहेत हे सर्व महत्त्वाचे आहेत. यानंतर आहे 80 क्रमांक दादासाहेब फाळके यांचं पूर्ण नाव धोंडीराज गोविंद फाळके. सेनापती बापट यांचं पूर्ण नाव पांडुरंग महादेव बापट. मराठीचे पाणिनी कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकर. संत गाडगेबाबा यांचं पूर्ण नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर. बहिणाबाई यांचं पूर्ण नाव बहिणाबाई नथुजी चौधरी आणि संत बहिणाबाई यांचं पूर्ण नाव बहिणाबाई आऊदेव कुलकर्णी. मित्रांनो हे जे आहेत पहा 85 व्यक्ती आणि त्या प्रत्येक व्यक्तीचं टोपण नाव आणि पूर्ण नाव आपल्याला यापैकी जवळपास 3 ते 4 असे व्यक्ती आहेत की त्यांच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण हे टोपण नाव आणि पूर्ण नाव घेतलेलं आहे.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या व्हिडिओची PDF जर आपल्याला जशाच तशी मिळवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे पहा आपल्या Telegram चॅनलची, त्याला जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.